कृपया सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खुर्च्यांवर बसून घ्यायचं आहे. कृपया फटाकडे बंद करावे, प्रास्ताविक करावे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आशुतोष दादा आणि जमलेले सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि माझ्या समोर उपस्थित सर्व मित्रपरिवार, महिला बंधू भगिनी, खरं तर आपण राष्ट्रवादीत प्रवेश का करू म्हणून यासाठी आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि खरोखर विद्यार्थ्यांना एक मोठा दिलासा मिळाला. आणि त्या माध्यमातून तसंच वीज वितरण कंपनीवर त्यांनी मोर्चा नेला. वीज वितरण कंपनीवर मोर्चा नेण्याचं कारण असं होतं की त्या ठिकाणी वीज बिलावर आपल्या मीटरचे फोटोज येत नव्हते. दुसरी गोष्ट, अव्वाच्या सव्वा लाईट बिल त्या ठिकाणी आपल्याकडून आकारण्यात येत होतं आणि म्हणूनच त्यांनी एक सामान्य माणसासाठी जे कार्यक्रम राबवले त्यामध्ये आपण सहभागी होण्यासाठी खऱ्या अर्थानं हा राष्ट्रवादी प्रवेश आपला या ठिकाणी आपण करतोय असं मला. आणि आता ऐरणीचा प्रश्न मोर्चा काढणं नाही परवडणार, म्हणून मी ठरवलं मी मुख्यमंत्री साहेबांना पत्र पाठवणार आहे आणि त्याच्यात नमूद करणार आहे, साहेब अट घातली की दोनच मुलांना जन्म द्या, पण माझं असं म्हणणं आहे की ते दोनचा आकडा तीन वर करा, कारण एक जे शिंगरू राहील आवाच्या सव्वा लाईट गेला ना पप्प्या हजार वर्ष घेऊन ते मारीन चक्रा इकडून तिकडं तिकडून इकडं, आणि त्यांच्या बुद्धिमत्तेने आपल्या तालुक्यात अमेरिका अवतरणार हे नक्की.
नगरपालिकेचं पाणी जातं तीच परिस्थिती आज त्या कुटुंबावर आहे. सकाळी रोज त्या पतिदेवाला, त्यांच्या मुलांना, तरुण मुलांना रोज आपल्या हापशावर जाऊन कॅननी पाणी हापसावं लागतंय. ते कॅन हापसून घरी आणावं लागतात. परंतु ती परिस्थिती अशी का तीन तीन महिना तो हापसा चालवता येत नाही, असा जड हापसा आहे. पण या नगरपालिकेने तो हापसा कधी दुरुस्त केलेला नाही वर्षभरामध्ये.
की आपण सर्वांनी येत्या नगरपालिकेमध्ये या नालायकांनी ज्या महिलांवर, या भागातील नागरिकांवर जे सगळे काही अन्याय झालेले आहे, अन्याय केले गेले जाणीवपूर्वक, या अन्यायाला तोंड द्या, या अन्यायाला उत्तर द्या, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हिरवे कुठून करणार?
पाणी आहे का हिरवं करायला? पाणी नाही तर हिरवे कुठून करणार? फक्त बोलायचं, फोटो वगैरे काढतील. आम्ही कोपरगाव शहर हिरवे करण्याच्या माध्यमासाठी प्रयत्न चालू केले, हिरवे होणारच नाही ते.
जी आपली पाणीपट्टी राहते शासनाची, ती साधारण पन्नास लाखाच्या आसपास हे शासनाला पैसे भरतात. आणि जे कोपरगाव शहरामध्ये जे लोक आहे, जे कनेक्शन्स आहे लिगली, ते कमीत कमी पंधरा हजाराच्या आसपास आहे कोपरगाव शहरामध्ये. आणि पंधरा हजार लोकांचं ज्या वेळेला पंधराशे पन्नास रुपयांनी कलेक्शन होतं त्यावेळेला ते साधारण अडीच ते तीन कोटीच्या आसपास जातं. आणि ज्या वेळेला पन्नासच लाख रुपये आपल्या नगरपालिकेचे शासनाला पैसे भरायचे असतात आणि आपण गोळा ज्यावेळेस अडीच तीन कोटी रुपये करतो, तर हे जे अडीच तीन कोटी रुपये आपण जर फक्त त्या पाण्याच्या योजनेसाठी जर खर्च केले मित्रांनो, तर एवढे हाल होण्याची गरज राहणार नाही. पण हे सगळं करण्याकरता त्या ठिकाणी योग्य शासनकर्ते बसले पाहिजे.
केंद्रामध्ये सत्ता त्यांची, राज्यामध्ये सत्ता त्यांची, खासदार त्यांचा, आमदार त्यांचा, नगराध्यक्ष त्यांचा, नगरपालिका त्यांची, पंचायत समिती त्यांची, तरी आज कोपरगाव शहराची अशी अवस्था झाली. पाण्याविषयी बोलताना योगेशने एक चांगलं उदाहरण दिलं. पहिले म्हणजे हसण्यासारखा विषय नाही, खूप सिरियस विषय आहे. तुम्ही प्रत्येकाने याचा नक्कीच विचार केला पाहिजे. आपण सर्वजण हसलो पण तो एक विनोद नाही आहे. कोपरगाव शहर किती दुर्दैवी घटना आहे. पहिले घरात गेल्यानंतर पाण्याचा तांब्या भरून दिला जायचा, आता वीस लिटरचा ड्रम फेकून मारला जातो, जा पाणी घेऊन या.
करेल खऱ्या अर्थाने योगेश का त्यांनी शाखा उघडण्याचा इथे विचार केला. ज्या पद्धतीने मागच्या काळामध्ये मागच्या निवडणुका असतील, आपल्या परिसरातून भारतीय जनता पार्टी, शिवसेना या उमेदवारांचे आपण सर्वांनी या ठिकाणून त्यांना भरघोस मताने निवडून दिले आणि आपला सर्वांचा भ्रमनिरास झाला तो. आणि निवडणुकीनंतर देखील या शाखेच्या माध्यमातून आपले जे काही प्रश्न असतील, आपण या शाखेचे पदाधिकारी असतील त्यांना आपले प्रश्न किती का छोटे असू किती मोठे असू, आपण सर्वांनी ते प्रश्न सांगावे ही विनंती आपल्या सर्वांना करतो.
आठवण करून दिली की पाण्याच्या संदर्भात एक आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाच्या ज्या महिला सहभागी झाल्या होत्या त्यांना सत्ताधाऱ्यांनी जेलमध्ये घातलं. पण मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगण्यासाठी म्हणजे उत्सुक झालो की सत्ताधाऱ्यांनी जरी त्या महिलांना जेलमध्ये घातलं तर त्यांना बाहेर काढून आणण्याचं धैर्य आणि साथ अशोक दादांनी त्यावेळेस दिली. हे मला तुम्हाला आवर्जून आज सांगावं वाटलं.
अण्णा.